भारतीय संस्कृति आणि शैक्षणिक परंपरा ही आपली ओळख असून तीच आपल्याला आपल्या मूल्यांशी जोडते. आपली नैतिक जबाबदारी आहे की आपल्या समृद्ध इतिहासाची ओळख आणि जाणीव उद्याच्या पिढीला पुढे करून दिली पाहिजे. आर्यभट्ट, शंकराचार्य असतील, भास्कराचार्य असतील, चरक, सुश्रुत, पाणिनी, पतंजली यासारख्या विद्वानांनी विज्ञान व ज्ञानाच्या विविध शाखांमध्ये मोलाची भर घातली आहे. भारतानं जगाला शून्याची संकल्पना दिलेली आहे आणि ही गणितामधली महत्त्वपूर्ण योगदान असणारी गोष्ट आहे. तर त्यामुळं आपली भारतीय संस्कृति आणि शैक्षणिक परंपरा काय आहे हे आपल्याला समजून घ्यायला. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु शिष्यांची परंपरा सांगणारी आपली संस्कृती जगातील सर्व प्राचीन वैशिष्ट्यपूर्ण संस्कृतीमध्ये विविध जाती, धर्म, भाषा, परंपरा यांचा संगम असणारी आपली भारतीय संस्कृती आहे. सहिष्णुता असेल, कला, अध्यात्म, संगीत, साहित्य, गणित, नीतिमूल्यांवर आधारित असणारी आपली जी भारतीय संस्कृती आहे, या संस्कृतीमध्ये कुटुंब व्यवस्था आणि गुरु परंपरा, गुरु शिष्य परंपरा, योग, आयुर्वेद महत्त्वपूर्ण बाबींचा याच्यामध्ये विचार केलेला आहे. आत्ताच्या या भौतिक जीवनामध्ये आपल्याला ही परंपरा नेमकी काय आहे, सांस्कृतिक आणि शैक्षणिक वारसा आपल्या संस्कृतीचा काय आहे, हे Prakash Counsellor या चॅनलच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. शैक्षणिक वारसा नेमका काय आहे? तक्षशिला असेल, नालंदा विद्यापीठ असेल, विक्रमशिला असेल, ही विश्वविद्यालय होती, जगभर ही प्रसिद्ध होती. जगाच्या कानाकोपऱ्यातून इथे विद्यार्थी शिकायला येत होते. वेद, उपनिषद, गीता, खगोलशास्त्र, औषधशास्त्र, तत्वज्ञान, वाणिज्य, संगीत यांचा गहन अभ्यास या संस्कृतीनं केलेला आहे. तर हे जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायला लागलो.
तर नक्कीच आपल्याला जीवनामध्ये एक ध्येय आणि दिशा मिळेल, उत्साह मिळेल, चैतन्य मिळेल. या पद्धतीनं या संस्कृतीचा, या विचारांचा आपल्याला मोठा आधार होणार आहे. त्यामुळं या डेव्हलपमेंट एरियामध्ये आपल्याला तंत्रज्ञानाबरोबर याही गोष्टींचा विचार करावा लागेल आणि हीच परंपरा जोपासण्याचं काम आपण या विचार शृंखलेच्या माध्यमातून करतोय. त्यामुळे या Prakash Counsellor चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत आपल्या भारतीय संस्कृतीचे विचार, नेमकी भारतीय संस्कृती काय आहे, या भारतीय संस्कृतीमध्ये शैक्षणिक वारसा नेमका काय आहे, केवळ जगण्याचं शिक्षण न घेता आपण जिंकण्याचं जर शिक्षण घ्यायचं म्हटलं तर आपल्याला दृष्टी विशाल करावी लागेल, आपल्या संस्कृतीच्या मुळापर्यंत जावं लागेल. एका बाजूला या सगळे विषय बाजूला ठेवून लोक स्वतःला डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतायत. आपण गेल्या वेळेला अनेक पद्धतीने या विचारांची चर्चा करतोय. जर शिक्षणाचा नेमका आउटपुट काय आहे, जेव्हा मी शिक्षण घेतो त्याचा आउटपुट नेमकं काय आहे, आत्मविश्वास असेल, स्वास्थ्य असेल, समाधान असेल, सुबत्ता असेल, समृद्धता असेल, या सर्व गोष्टी शिक्षणामधून यायला पाहिजे आणि काही गोष्टी आपण पुढच्या पिढीला आपण वारसा रूपाने द्यायला पाहिजे. तर हा सांस्कृतिक वारसा पुढं घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न करूया, या चांगल्या विचारांच्या सहवासामध्ये राहूया. या Prakash Counsellor चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. परत आपण पुढं वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून गुणांचा, चरित्रांचा आणि सांस्कृतिक गोष्टींचा अभ्यास या चॅनलच्या माध्यमातून करणारच आहोत. परत भेटू. धन्यवाद.